Ahilyanagar जिल्ह्यातील पाच पोलीस ठाण्यांना जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आदेश काढत नवीन प्रभारी अधिकारी दिलेत. नगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याच्या काही तास आधी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यातील पाच पोलीस ठाण्यांना नवीन प्रभारी अधिकारी दिले. अहिल्यानगर शहरातील तोफखाना तसेच संगमनेर शहर, पारनेर, जामखेड, राजूर आणि बेलवंडी पोलीस ठाण्याला नवीन कारभारी मिळाले. तर ऐन निवडणुकीच्या तोंडावर या बदल्या करण्यात आल्यानं जिल्हा पोलीस दलात उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांची बदली A S T U Ahilyanagar येथे करण्यात आली आहे. त्यांच्याकडे पोलीस उपअधीक्षक गृहपदाचा अतिरिक्त कारभार सोपवण्यात आलाय. दरम्यान त्यांच्या जागी पारनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांची बदली करण्यात आली आहे. तर पारनेर पोलीस ठाण्याच्या प्रभारीपदी जिल्हा विशेष शाखेचे संतोष खेडकर यांची बदली करण्यात आली आहे. जामखेड पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकुमार सोनवलकर यांना बेलवंडी पोलीस ठाण्याचे प्रभारी करण्यात आले. तर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांना राजूर पोलीस ठाण्याचे प्रभारी करण्यात आले. राजूर पोलीस ठाण्याचे प्रभारी दीपक सरोदे यांची बदली पारनेर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. तर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी तीन पोलीस निरीक्षकांच्या मध्यावधी बदल्या केल्यात. यात अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांची बदली मानव संसाधनच्या प्रभारीपदी करण्यात आली असून नियंत्रण कक्षातील पोलीस निरीक्षक जगदीश भांबळ यांना तोफखाना पोलीस ठाण्याच्या प्रभारीपदी नियुक्ती देण्यात आली आहे. तसेच बेलवंडी पोलीस ठाण्याचे प्रभारी संतोष भंडारे यांची जिल्हा विशेष शाखेत बदली करण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.